तेव्हा जेव्हा त्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांनी सांगितलं की या तुम्हाला दाखवतो. आणि त्यांनी मग मध्ये जो आहे ज्याला काही चांदी चंदी म्हणतात ती ठेवली, म्हणजे घोड्यांचं खाणं, आणि सांगितलं की आता एका पागेतले जे आहे दुबळे घोडे त्यांना सोडलं तर ते खायला लागले. आता म्हणजे ते दुसरे घोडे सोडायचे, तगडे आहेत, तर ते आल्यावर त्यांनी जे आहे ते बाकीच्यांना लाथा घालून हाकलून दिलं. ते बाकीचे राहील जे दुबळे घोडे होते ते मागे राहिले. त्यासाठी शाहू महाराजांनी म्हटलं की याच्यासाठी आरक्षण द्यायचं आहे. तर आता हे जे आहे विमुक्त भटक्या जमातीचे लोक असतील, 374 वेगवेगळ्या जाती जमातीचे लोक, त्यांचं सगळं आरक्षण जे आहे आता बलदंड लोक घेऊन जाणार. आम्हाला आमचं ते आरक्षण संपल्याच जमा असं वाटायला लागलं, म्हणून आम्ही बोलतो आहोत.
सर, सरकारमधील सर तुम्ही
साहेब, संजय राऊत म्हणतात की जाणीवपूर्वक वाद निर्माण केला जातो.
आहे सरकारमध्ये तुम्हाला काय, तुम्हाला काय हां,
सरकारमधील नाही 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 सरकारमधील तुम्ही ज्येष्ठ मंत्री आहात, कुठेतरी वाटतंय का एकाकी पडल्याची तुम्हाला भावना आहे? कारण का सातत्यानं तुम्ही हे करताय कुठेतरी?
मी कशासाठी एकाकी? करोडो ओबीसी बांधव या राज्यातले सुद्धा आणि देशातले सुद्धा माझ्या बरोबर आहे. मी कसला एकाकी?
ओबीसीमध्ये संतापाची लाट आहे तर दुसरी.
संजय राऊत असं म्हणतात की जाणीवपूर्वक कुठेतरी वाद निर्माण केला जातोय. सरकारमधले एक मंत्री ओबीसींच्या बाजूने बोलतात, काही मंत्री मराठ्यांच्या बाजूने बोलतात, हे जाणीवपूर्वक केलं जात आहे.
तुम्हाला असं वाटतं? म्हणजे आमच्या ओबीसीमध्ये जे आहे हे असे करोडो लोक जे आहे बॅकडोर एंट्रीने घुसवतात, हे मी जाणीवपूर्वक भांडण काढलंय. त्याचा तुम्ही विचार करा ना, त्याच्यामध्ये काय मोठा एवढं तुम्हाला का PhD करायची गरज आहे?
नाही पण भुजबळ साहेब.
वाटेल त्याला तुम्ही फटाफट फटाफट कुणबी सर्टिफिकेट देतो. जा चौकशी करा. तुम्हीच लोकांनी दाखवलं ना की कुणबी जे आहे जैन लोकांसमोर सुद्धा कुणबी लिहिलेलं आहे, सुतारासमोर सुद्धा कुणबी लिहिलेले, त्यातले दाखले तुम्हीच दाखवले ना.
हं,
आता हे सगळे जे आहेत आणि जे आता जे सर्वेक्षण चालले ते पण तुम्ही दाखवलं की चांगलं घर असलं तरी झोपडी आहे दाखवा, नोकरी असली तरी नाही म्हणून सांगा, शिक्षण असलं तरी नाही शिकलो म्हणून सांगा, घरासमोर गाडी ट्रॅक्टर उभे असले तरी सांगा की नाही आम्ही मोलमजुरी करतो.
हं, हं.
हे चाललंय ना सगळीकडे, हे तुम्हीच सांगता. मग आणि तरी परत आम्हाला तुम्ही सांगता की आम्ही दोन मंत्री आहेत. एका इथे मंत्रिमंडळाचा मंत्र्याचा कसल्या हुद्द्याचा संबंध नाही, इथे माझ्या ओबीसी बांधवांचा, भटक्या विमुक्त जातीच्या ह्या लोकांचा जो काही कित्येक वर्षांना मिळालेलं आरक्षण जे समाप्त होत आहे त्याची ही आग आमच्या मनामध्ये भडकते आहे.
नाही पण तुमची जी आग आहे ती शांत केली जाईल असं फडणवीस म्हणतात, तुमची नाराजी दूर केली जाईल बैठकांमधून.
ते भेटतील तेव्हा मी सांगेन ना त्यांना ते कसे काय करणार ते सांगा, कसे काय करणार ते.
हां. हं, हं, हं,
तुम्ही वेगळं आरक्षण द्या म्हणून सांगतात, आम्ही त्या तयार आहोत, मग द्या ना त्यांना वेगळं आरक्षण. मग कशाला घुसवतात सगळेचे सगळे मराठा?
हां.
त्यांनी सांगितलं मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि त्याप्रमाणे ते घ्यायला सुरुवात झाली.
हं,
मग ते थांबवा ते.
हं.
पण भुजबळ साहेब, तुम्ही सरकारमध्ये राहूनच हा लढा देणार आहात की सरकारमधून बाहेर पडणार, असा पण प्रश्न.
ते त्यांनी ठरवावं ना, माझ्या पार्टीने ठरवावं, माझ्या सरकार मुख्यमंत्र्यांनी ठरवावं. मला त्याची काही चिंता नाही. आणि मला हे ओबीसीच्या प्रश्नाचं जे आहे दुःख आणि संताप आहे, त्याच्या पुढे कुठल्याही पदाची अभिलाषा नाही. आणखीन काय सांगू? त्याला जाऊन सांगा तुम्ही यांना काढा म्हणून.
भुजबल जी, भुजबल जी, भुजबल जी, थोड़ा सा हिंदी में बता दीजिए, जिस तरह से आपने जो लाइन ली है बाकायदा, कहीं ना कहीं कैबिनेट में रिफ्ट होती नजर आ रही है, लग रहा है आपको?
जा ना, सांगा.
क्योंकि 1 तारीख को आपने आह्वान,
मैं कैबिनेट में रिफ्ट है कि मुझे मालूम नहीं, मगर मैं ओबीसी का काम जो है गए 35 साल से कर रहा हूँ. सिर्फ राज्य में नहीं, महाराष्ट्र में नहीं, पूरे सारे देश में कर रहा हूँ. और मैं ओबीसी का जो है ये जो लड़ाई जो है ये लड़के रहूंगा, क्योंकि ओबीसी में जो है कल यहाँ मराठा में जो है आपने घुसाया ओबीसी में, कल पटेल समाज को जो है गुजरात में घुसाएंगे, फिर जाट जो है वो भी सीधे सीधे ओबीसी में आ सकते हैं, गुजर भी सीधे सीधे ओबीसी में आ जाए, तो आंध्र के कापूस जो बड़े बड़े जो समाज है, तगड़े समाज है, तो सारे देश में जो है इसी रास्ते चलकर जो है ओबीसी में आएंगे, फिर क्या करेंगे?
सर, आपने आह्वान किया है कि सब वर्ग एक साथ आके ओबीसी के 1 फरवरी को मोर्चा निकाले, क्या है उसके बारे में बताइए।
करेंगे ना. देखिए भाई, लोकशाही तंत्र में जो जो अपेक्षित है वो लड़ाई हम फिर रास्ते में है, हाई कोर्ट में है, जगह जगह जो भी रास्ता जो लोकशाही में जो है द्वारा जो हमको अपेक्षित है हम कर सकेंगे, करेंगे.
पर सर, ओबीसी का हक मारा जा रहा है, आपको लग रहा है?
नारायण.
अगर लग रहा है तो आप
बिल्कुल मारा जाना है, ओबीसी को खत्म किया जा रहा है.
किसके द्वारा खत्म किए जा रहा है सर?
हा?
आप सरकार में हैं, कैबिनेट हैं आप, और आप बोल रहे हैं कि खत्म किया जा रहा है, तो किसके जरिए खत्म किया जा रहा है, कौन कर रहा है?
ये जो है मराठा समाज को जो 4 आयोग ने कहा कि ये पिछड़े नहीं है, सुप्रीम कोर्ट ने कहा ये पिछड़े नहीं है, उनको बैकडोर एंट्री से सारे लोगों को जो घुसाया जा रहा है ओबीसी में, इससे ओबीसी का आरक्षण.